सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करावी या मागणीकरिता अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं काळ्या फिती बांधत कामकाज करण्यात आलंय. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न राज्य शासनाने तात्काळ मार्गी लावावा यासाठी मनपा कर्मचारी युनियनच्या वतीनं बेमुदत उपोषण सुरू केलं असून उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मनपा कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज करत पाठिंबा दिला. राज्य सरकारने तात्काळ सातवं वेतन आयोगाची अंमलबजावणी करावी, अन्यथा साफसफाई व आरोग्य सेवा बंद ठेवली जाईल असा इशारा मनपा कर्मचाऱ्यांनी यावेळी दिला. यावेळी शहर अभियंता मनोज पारखे, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, गणेश लयचेट्टी, उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजन, किशोर कानडे, भीमराज कानगुडे, सतीश बनकर, हेमा साळवे, येमूल देशमुख, कुलकर्णी, जोशी तसेच कर्मचारी युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर, सचिव आनंद वायकर, आनंद लोखंडे, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, बलराज गायकवाड, सागर साळुंके, अजय सौदे, प्रफुल्ल लोंढे, अजित तारू, अंतवण क्षेत्रे, विजय कोतकर, बाळासाहेब व्यापारी, अखिल सय्यद, सखाराम पवार, महादेव कोतकर, अमोल लहारे, दीपक मोहिते, नागनाथ पवळे, वसंत थोरात, अनवर शेख, सुनील चाफे, वैभव जोशी, परीक्षित बिडकर, राजू लयचेट्टी तसेच महापालिकेतील पुरुष महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते. मनपा कर्मचाऱ्यांचा 2016 पासून सातवं वेतन आयोगाचा प्रश्न प्रलंबित असून केंद्र आणि राज्य सरकार व इतर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवं वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागला. मात्र अहमदनगर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न अद्याप सरकारनं सोडवला नाहीये. महापालिकेचे कर्मचारी रात्रंदिवस जन्मापासून मृत्यूपर्यंत गटारी, पाणी, साफसफाई आदींसह विकासाची कामे मार्गी लावतात. मनपा कर्मचारी हे इतर विभागातील कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त काम करत असूनही त्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागत नाही, ही मोठी शोकांतिका असून याबाबत आम्ही सरकारचा निषेध करत आहोत, अशी माहिती मनपा कर्मचारी अनिल लोंढे यांनी दिली. तर राज्य सरकारने लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी विविध योजनांचा धडाका लावलाय. मात्र मनपाच्या लाडक्या कर्मचाऱ्यांचा सरकारला विसर पडलाय. राज्यातील इतर मनपाचा आस्थापना खर्च 80%च्या वर असूनही त्यांना सातवं वेतन आयोग लागू करण्यात आलाय. मात्र सरकारने अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कष्टाचं फळ द्या. सध्या महागाईने कर्मचाऱ्यांचं कंबरडं मोडलंय.
त्यातच कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचं शिक्षण, कुटुंबातील आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो, मात्र तो सोडविण्यासाठी कर्मचाऱ्यांची आर्थिक परिस्थिती नसते. सरकारने तातडीने अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी कॉम्रेड अनंत लोखंडे यांनी केली आहे.
पालिका कामगार युनियन यांच्या वतीने सातवा वेतन आयोग मिळण्यासाठी आपले सहकारी मित्र श्री जितेंद्र सारसर, श्री बाबासाहेब मुदगल, श्री बाबासाहेब राशीलकर हे तीन कर्मचारी कालपासून आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी महापालिकेच्या मुख्य कार्यालयातील सर्व कर्मचारी काम बंद ठेवून व काळ्या फिती लावून या ठिकाणी त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. गेल्या 2016 पासून त्या आज 2024 उजाडला आहे. सर्व केंद्र शासन, राज्य शासन यामधील कर्मचाऱ्यांना, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. मात्र महानगरपालिकेतील कर्मचारी जे जन्मापासून मृत्यूपर्यंत, जे गटारीपासून ते पार रस्त्यापर्यंत पाणी देण्यापर्यंत जे काम करतात त्यांना या ठिकाणी सातवा वेतन आयोग मिळालेला नाही. या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांकडून BLO मार्फत लोकसभेचं, विधानसभेचं, मतदार सर्वेक्षणाचं काम करून घेतलं जातं, मराठा आरक्षणाचं काम करून घेतलं जातं, जनगणनेचं काम करून घेतलं जातं. सर्वात जास्त काम करणारा जो कर्मचारी असेल तर तो फक्त महापालिकेचा कर्मचारी आहे.
नीता आनंदलाल भिगे, अर्थ विभाग में काम कर रही हूँ. 2017 में मेरी नियुक्ति हो गई हूँ. अनुकंपा में मैं काम कर रही हूँ. फिलहाल में मेरे पति का देहांत हुआ है 2012 में, पर 2016 से लागू हुआ है सातवां वेतन. जब वो जीवित थे तभी भी ये चर्चा हो रही थी थोड़ी थोड़ी बहुत कुछ सातवें के बारे में. मुझे तो सातवें के बारे में कुछ भी नहीं पता था. जब यहाँ पर इस फील्ड में मैं आई हूँ तो पता चला कि ये वेतन, सातवां वेतन, चौथा वेतन, पांचवा वेतन क्या होता है. अब वो गुजर कर 10 साल हो गए, फिर भी मैं सातवें की सिर्फ वाक्य सुन रही हूँ, सातवां वेतन, सातवां वेतन, सातवां वेतन. पर यहाँ पर महानगर पालिका में मैं देख रही हूँ कि ये सिर्फ वार्तालाप है, पर प्रैक्टिकली कुछ नहीं हो रहा है. तो शासन को मैं ये आह्वान देती हूँ कि सातवां वेतन आयोग, मेरे जैसे कई कर्मचारी है यहाँ पर, जो महिलाएं जो अनुकंपा में लगे हैं, जो जवान लोग भी हो सकते हैं, तो उनके तरफ से मैं ये दो वाक्य.
आयोग संदर्भात आमच्या युनियनचे 3 कर्मचारी उपोषणालाच बसलेले आहे. प्रशासनाने त्यांना साथ द्यावी आणि लवकरात लवकर सातवा वेतन आयोग अहमदनगर महानगरपालिकेला मान्य करावा ही विनंती करतो. आणि मी संपूर्ण आमच्या कर्मचाऱ्यांचा या उपोषणात पाठिंबा आहे.
आमचे जे सहकारी आमच्यासाठी जे आता उपोषणाला बसले आहेत त्यांना म्हणजे आमच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आमचा पाठिंबा आहे. आणि ते म्हणतील तसे आम्ही करायला पण तयार आहे. खरोखरच 2016 पासून जो सातव्याचा प्रश्न आहे, इव्हन आमचा लॉंग मार्च सुद्धा झाला, आम्ही तिथे सुद्धा गेलो, पण बाळवणीपासून आम्हाला परत रिटर्न आणण्यात आलं आणि सांगितलं की ते लवकरात लवकर होईल, पण ते अजूनपर्यंत झालेलं नाहीये. बाकीच्या सर्व महानगरपालिकेला सातवा वेतन आयोग लागून आठव्याची तयारी चालू आहे, तरी आपल्या महानगरपालिकेला अजून सातवा वेतन आयोगच मिळालेला नाहीये.
मी नितीन दिगंबर गोरे, आस्थापना विभाग. माझी एकच मागणी आहे की लवकरात लवकर सातवं वेतन आयोग लागू करावा. आमचे महापालिकेचे कर्मचारी आहे, मध्यमवर्गीयातले असून लवकरात लवकर सातवं वेतन लागू करावं. 2016पासून लागू झालेलं नाही आहे.
आमरण उपोषण सुरू करायची पाळी काय येते? कारण इथलं शासन नाकारताय. मगाशी वायकर साहेबांनी उल्लेख केला, लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, लाडका शेतकरी आला. आता अरे पालिकेमध्ये, नगरच्या महापालिकेमध्ये एकनाथ शिंदे साहेबाला मुख्यमंत्र्याला, या राज्याचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेबाला, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना यांना आठवण नाही की या नगरपालिकेमध्ये सुद्धा जे कर्मचारी आहेत त्या तुमच्या लाडक्या बहिणी येतात, ते तुमचे लाडके भाऊ आहेत, याचा विसर पडलेला. पैसा नाही का? शासनाकडे भरपूर पैसा आहे. वेतन आयोग लागू करायला अडचण काय झाली? नगरच्या महापालिका कामगारांच्या बाबतीमध्ये हे शासन भेदभावाची वागणूक नगरच्या महापालिका कामगारांना देते. महाराष्ट्राच्या राज्य शासनाचा आम्ही निषेध करतो इथे की सगळ्या महापालिकांना ज्यांचे आस्थापना खर्च 80-80% होते त्यांचा सातवा वेतन आयोग तुम्ही मंजूर केला. नगरच्या महापालिका कामगारांचा तुम्हाला पाठ आहे का विटाळ आहे का राज्य शासनाला, हे आम्हाला विचार. कशासाठी वळीत टाकलं जात आहे आम्हाला? काय अडचण आहे? सगळी प्रशासकीय पूर्तता करून टाकली, सगळे रिपोर्ट गेलेत. काल डांगे साहेब इथं आले, त्यांनी सांगितलं पाठपुरावा सुरू आहे, पण आता डांगे साहेबांना सुद्धा खुर्चीमध्ये बसता कामा नये. डांगे साहेब तुमची गाडी काढा ना, आमच्या आधी मुंबई गाठा. आमचे जर 3 कर्मचारी इथं बसलेत कालपासून, आजचा उद्याचा दिवस बरा आहे त्यांचा. उपोषण केलेल्या माणसांना अनुभव असतील. आमच्या एकाही कर्मचाऱ्याच्या जीविताला या उपोषणामध्ये काही झालं तर त्याची जबाबदारी आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवरती टाकू. हा क्लिअर कट मेसेज द्यावा लागेल. In case of any casualty राज्य शासन जबाबदार राहील. खेळ का करताय? नगरचे महापालिका कर्मचारी स्वच्छता अभियानमध्ये, स्वच्छ सर्वेक्षण मध्ये इथं आपले माणसं बसलेत. राज्यात नंबर आम्ही घेतोय. राज्याची स्वच्छता इथं व्यवस्थित होते आमची शहराची. कर्मचारी आम्ही कुठे कमी पडलेलो आहोत? प्रामाणिकतेमध्ये आम्ही कुठे कमी पडलेलो आहोत? अशा रीतीने जर भेदभावाची वागणूक हे शासन घेत असेल, या 3 महापालिकेचे जे आमचे पदाधिकारी बसले आहेत, बाबासाहेब मुदगल आहेत, राशीनकर आहेत, जितूदादा सारसर आहेत. हे तीन कर्मचारी म्हणजे राज्य शासनानं आता नोंदून घ्यावं. हे तीन नाही, 3-3,500 कर्मचारी इथं बसले आहेत, लक्षात घ्या.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.